सोबत उमेदवार मान्य श्री तुळशीदास लक्ष्मण जोशी. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलं. पाठिंबा दर्शवण्यासाठी खास वाळव्यावरून
इथं मी आलेलो आहे, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम आहे. त्यांचा रोजगार अत्यंत उत्कृष्टरित्या मुंबईला चालू आहे, पण कुठंतरी या समाजाचं चांगलं करावं, कुठंतरी समाज घडवावा या उद्देशानं की ते हे निवडणूक लढवीत आहेत. आणि आता आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की अशा होतकरू चांगल्या उमेदवाराला निवडून देणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. आणि जोशी तुम्हाला लुटणाऱ्या नेत्यांचा करू नका, तर तुमच्या आई वडिलांचा वाढदिवस मोठा साजरा करा. सचिन तेंडुलकरनं एक रन काढली तर तुम्ही फटाका उडवताय, आकाशात तारणाळ सोडताय. अरे तुमचे आई वडील एका रानात उसाच्या सरीत दिवसा इकडे तिकडे किती रणा काढतात तुम्ही कधी मोजल्या का? त्यांच्या आयुष्याच्या रणा किती झाल्या? ह्या सरीतनं त्या सरीत, ह्या बांधावलं त्या बांधाव, आणि ढेकळातनं गवतातनं नाही, ढेकळातनं अनवाणी पायानं किती रणा काढल्या कधी मोजल्या का?
तसं आम्ही तुलसीदास लक्ष्मण जोशी साहेब यांचा पाठिंबा व त्यांचा प्रचार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्यांचं बाहेरून आम्ही नाव ऐकून होतो आणि ते युवक तरुण तडफदार लोकांसाठी चांगलं कार्य करतील यासाठी आम्ही 150 किलोमीटरहून या ठिकाणी आलो. बऱ्याच जणांना दादांच्याबद्दल काही फार परिचय नसेल.
आजच्या या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या मतदारसंघातील उमेदवार तुलसीदास जोशी, करवीर विधानसभा मतदारसंघातले आमचे मित्र ते उमेदवारी करत असलेले ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, माझ्यासोबत आलेले वाळवा तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भावा बहिणींनो, निवडणुका म्हटलं की तुमच्या समोर अनेक लोक येणार, आपल्या आपल्या भूमिका मांडणार आणि आपल्या आपल्या भूमिकेच्या सगळं तुम्ही ऐकून घ्यायच्या आणि 20 तारखेला याच्या संदर्भात तुम्ही निर्णय करायचा आहे. तुम्ही आता जजच्या भूमिकेत आहे, न्यायाधीशाच्या भूमिकेत आहे, काय करायचं हे तुमच्या हातात आहे. आणि यामध्ये आम्ही आमच्या भूमिका मांडणार, आमच्या बाजू मांडणार, निर्णय तुम्ही करायचा. कशासाठी निवडणुका असतात? तर निवडणुका हा राज्यकारभार कोणाच्या हातात द्यायचा याच्यासाठी असतात. तर हा कारभार शिवसेनेमध्ये 2-3 भाग झाले. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे एकत्र होते, त्यांनी 2 भाग केले. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर का हे केवळ मला सत्ता द्या आणि मग मी बघा कसं काय करून दाखवतो, आणि सत्ता द्यायच्या आधी काय तुम्ही दिवे लावलेले आहे, आता ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय दिवे लावलेले आहे. आता राज ठाकरे सांगतायत नाही नाही ते आम्हाला सत्ता देऊन बघा मग काय होतं. अरे पण सत्ता द्यायची म्हणजे ज्यांच्या हातात दिली त्यांनी काय केलं, सत्तेचा काय वापर करायचा, कसा करायचा. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केलं, त्यांच्या पुतळ्याला नारळ व्हायला उदबत्ती लावली, त्या पुतळ्याला पूजन केलं. तर या सगळ्या गोष्टी या चाललेल्या आहेत. या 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 शिकवलेलं आहे, लक्षात ठेवा. आज हे सगळं आता महिलांना 1500 रुपये वाटायला लागले. आता दुसऱ्या काँग्रेसच्या लोकांनी काय सांगलं, आम्ही 3000 द्यायला सुरुवात केली. आणि आता एकनाथ शिंदेने काय सांगितलं, आम्ही 5000 द्यायला सुरू करू. चाललंय काय हे? काय लिलाव मांडलाय का? 1500 काय, 2000 काय, 3000 काय, 5000 काय? म्हणजे या पद्धतीनं सरकारी तिजोरीतला पैसा वाटप करायचा आणि सरकारी तिजोरीतले पैसे वाटून मतं मिळवायची, असला धंदा या देशामध्ये यापूर्वी कधी झाला नव्हता, हे लक्षात ठेवा. आता पैसे वाटायची पद्धत होती, चालू आहे, करताय, त्याच्याबद्दल पण आम्हाला काही म्हणायचं नाही, परंतु सरळ सरकारी तिजोरीतलाच पैसा वाटायचा आणि आम्हाला मतं द्या म्हणायचं, काय चाललंय? असं कधी मान्य होईल का? या सरकार चालेल का अशा पद्धतीनं? अपडेट होत होता चाललाय, टक्केवारीमध्ये सगळा विकास चाललाय. तर अशा विकासाच्या नादी न लागता आपला विकास जर व्हायचा असेल तर आपल्या घामाला दाम मिळाला पाहिजे, आणि आपल्या घामाला जर दाम मिळायचा असेल तर उद्या विधान भवनात आपला तुळशीदास गेला पाहिजे, एवढंच आपल्याला विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आहे, हा फार सुशिक्षित आहे आणि जाणकार आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या आई वडिलांना आणि समस्त आजूबाजूच्या आपल्या परिवारांना एक सगळं समजावून सांगणं गरजेचं आहे, कारण कितीतरी झालं तरी या देशाचा हा एक आधारस्तंभ म्हणून एक शेतकरी राजाकडे बघितलं जातं आणि या मतदानाच्या वेळी मात्र हा शेतकरी राजा कोणाला दिसत नाही, हा फक्त मतदानापुरता दिसला जातोय. आणि त्यावेळेला याच शेतकऱ्याला जो या अखंड देश आपला भारत देश चालवतोय किंवा हा संपूर्ण जग चालवतोय, त्या एका शेतकऱ्याच्या जीवावर हे संपूर्ण जग चाललेलं आहे. मात्र या मतदानाच्या वेळी या शेतकऱ्यांना मात्र विकत घेतलं जातंय. याची गोष्ट ही कुठेतरी तुम्ही मतदार बंधू भगिनींनी आणि या शेतकऱ्यांच्या त्या मुलांनी आणि या माता भगिनींनी हे लक्षात ठेवली पाहिजे. कारण हा देश जरी हे राजकारण जरी बुडालं तरीही शेतकरी मेला जाणार नाही, कारण शेतकरी हा शेवटी आधारस्तंभ आहे. कारण जे पिकवलं जाते ते शेतकऱ्याचा घाम असतोय, त्या शेतीमालाला हमीभाव भेटत नाही, काही भेटत नाही. ही सगळी राजकारणाची धोरणी असतात आणि प्रत्येक राजकारणी माणसं ही कुठे ना कुठे एकमेकाला जोडली गेलेली असतात. त्यांचा काही याच्याशी तुमच्या शेतकऱ्यांशी देणं घेणं नसतंय, तुमच्या शेतीमालाला किती हमीभाव भेटायला लागलाय त्याच्याशी पण त्यांचं काही देणं घेणं नसतंय. शेतकरी मरतोय, राबतोय, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तो काही बघत नाही. त्याच्यासाठी अखंड अहोरात्र हे त्यांनी प्रयत्न करून आणि मेहनत कोट्यवधी रुपये भरतात आणि त्याचे स्टेटस आणि त्याच्यासाठी फटाकडे वाढवले जातात. परंतु तुम्हीच रयत आहे, तुम्हीच शेतकरी आहे. आपली आई, आपले वडील जे काय आपल्या ऊसाच्या लाईनीमध्ये इकडे तिकडे इकडे तिकडे जे करतात त्या किती रणा होतील याचा तुम्हाला अंदाज सुद्धा नाही की पूर्ण सबंध आयुष्य लुटतात आणि त्याच्यासाठी मात्र कुठेही आनंद व्यक्त केला जाणार नाही. ही जी त्यांनी भूमिका सांगितली ही अतिशय अगदी खरोखर पटण्यासारखी होती आणि याच्याकडे कुठेतरी शेतकऱ्यांनी बारीकतेनं बघणं गरजेचं आहे. कुठल्याही नेत्याला बळी न पडता आपण स्वतःचा जो आपण शेती धंदा आहे, शेती व्यवसाय जो आपण करतोय त्याला पद्धतीने आम्ही गुंतून आहे, परंतु ह्या सगळे दुर्लक्ष थोडंसं करून हा जो काय मतदान 5 वर्षानंतर येतोय आणि जे काय सरकारची अदलाबदली होते त्याच्यामुळे आता मगाशीच एक सरांनी सांगितलं की आता 1500 रुपये तर मत ओढवून घेण्याचा हा एक व्यवसाय आहे. त्यामुळे ते जर काय 1500 रुपये एखाद्या महिलेला न देण्यापेक्षा तिला घर बसल्या धंदा द्या, घर बसल्या व्यवसाय द्या, त्याच्यातून ती 1500 नाही तर ती 15,000 कमवेल, असं या सरकारनं काहीतरी धोरण आखलं पाहिजे. परंतु या सरकारी कुठल्याही सरकारमध्ये त्याच्यामध्ये कुणीही शेतकऱ्याचा कुठेही सुद्धा थोडा सुद्धा विचार केला जात नाही. कुठलेही तुम्ही आमदार बनावा विधानसभेमध्ये, त्या विधानसभेमध्ये कुठलाही आमदार तुमच्या शेतकऱ्यांची भूमिका हे काही कोण मानणार नाही. त्यामुळे तुम्ही परत एकदा पुन्हा पुन्हा विचार करा आणि सगळ्या युवांनी जागृत व्हा, कारण का माझा अजेंडाच आहे. कारण का या चंदगड विधानसभा मतदारसंघातील मी सगळ्यात कमी वय असणारा मी एक उमेदवार आहे. कारण का या युवांना जागृत करण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी, आता शेतकऱ्यांना न्याय मिळायचा म्हटलं तर त्याच्यासाठी मला रघुनाथदादा साहेबांनी त्यांचं माझं बोलणं झालं, त्यांची मला ही चर्चा आवडली आणि त्याच्यानंतर आम्ही सोबत काम करायला चालू केलं. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांना आणि इथे जे जमलेले आहेत, जे लांबून बरेचसे आलेले आहेत, त्यात त्यांना सुद्धा या 2071 चंदगड विधानसभा मतदारसंघ, चंदगड, आजरा, गडहिंग्लज यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी अहोरात्र तुमच्यासाठी प्रयत्न करेन आणि तुम्ही मला 11 नंबरचं बटन बासुरी हे तुम्ही दाबून मला प्रचंड मताने तुम्ही विजयी कराल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मला हे तुम्ही मतदान करताय ते आशीर्वादाच्या रूपात द्या आणि नक्कीच मी या शेतकऱ्यांच्या जो काय बळीराजा आहे, जो काय या भारताचा आधारस्तंभ आहे, त्याच्या मी नक्कीच पाठीशी उभे राहीन, मी एवढी हमी देतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.